एक दिवसानंतर शेतकऱ्यांसाठी एकत्र आलो तर त्या कोल्हापूरला ज्या पद्धतीनं भरीव मदत करून तेथील शेतकऱ्यांना, नागरिकांना उभं करण्याचं काम केलं होतं, त्याच पद्धतीनं अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा सरकारनं मदत केली पाहिजे. आपल्या या महापुरामध्ये अनेक शेतकऱ्यांचे जनावर सुद्धा वाहून गेलेत. अर्धापूर असेल, मुदखेड असेल, जे आपल्या नदीकाठचे जेवढे काय शेतकरी आहेत, जेवढी काय गावं आहेत, तेथील शेतकऱ्यांचे जनावर वाहून गेली. त्या शेतकऱ्यांना सुद्धा, ज्यांचं जनावर वाहून गेलेलं आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा, दूध उत्पादक शेतकरी सुद्धा आहे, एखाद्याची जर समजा गाय वाहून गेली, जो अल्पभूधारक शेतकरी आहे त्याची जर गाय वाहून गेली, संजय राठोड साहेब सुद्धा आले होते, त्यांना सुद्धा आपण घेराव घातला, त्यांना सुद्धा विनंती केली की राठोड साहेब, आपण जी शासनाकडून 8,500 रुपये एवढीकडे मदत करत आहात, ही मदत पुरी होणार नाही, कारण 8,500 रुपयामध्ये आमचं सोयाबीनचा उत्पादन खर्च सुद्धा निघणार नाही. कारण आम्ही सोयाबीनची पेरणी करत असताना सोयाबीनची बॅग घ्यायला आम्हाला 4,000 रुपये लागले आणि आपण एकरी 3,000 रुपये एवढी तुकारी न समजता आपण कुठेतरी शेतकऱ्यांच्या बाजूने विचार करून शेतकऱ्यांना सन्मान देणं आणि तरच या देशातील शेतकरी टिकेल आणि शेतकरी टिकला तरच या देशामध्ये अन्नाचा पुरवठा होईल. मित्रांनो, आपण पाहतो की जर शेतकऱ्यानं केला नाही पेरा तर काय खाणार धतुरा आपण म्हणत असतो. त्यामुळं शेतकऱ्यानं जर शेतात पिकवलं तरच या देशाला अन्न पुरतं. आणि आज अशी परिस्थिती आली आहे की शेतकरी आज आता पुढची पेरणी करत असताना शेतकऱ्याला पेरणीला सुद्धा पैसे नाहीत, कारण त्याचं होतं नव्हतं तेवढं सगळं या अतिवृष्टीनं महापुरानं वाहून नेले. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा उभं करणं.
आता एक आंदोलन केलं आहे शेतकऱ्यांनी, काय प्रमुख मागणी?
आपण पाहतो की गेल्या 15 दिवसापासून अर्धापूर तालुक्यामध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे आणि अतिवृष्टीने जवळपास अर्धापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, पिकांचं नुकसान झालंय, जमिनी खरडून गेल्यात. सोयाबीन, तूर, कापूस, उडीद, केळी, हळद, ऊस यासारखे सर्व पिकं जमीनदोस्त झाले. असं असताना आम्ही सरकारला, प्रशासनाला वारंवार विनंती करतोय की या अडचणीत महापुरात अडकलेल्या सापडलेल्या शेतकऱ्यांना आपण कुठेतरी या संकटाच्या बाहेर काढणं आणि या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून पुन्हा एकदा उभं करणं आपली जबाबदारी आहे. कारण आपण पालक आहात, पालकाची जबाबदारी घेऊन आपण या शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये एवढी मदत द्यावी. पीक विमा कंपन्या सुद्धा माजोरडेपणा करत आहेत, या पीक विमा कंपन्यांना सुद्धा निर्बंध आणून यांना सुद्धा कुठेतरी पीक विमा शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करावेत. त्याचबरोबर सरकारनं जो ऊसा संदर्भातला विषय घेतलाय की ऊसाचे शेतकऱ्याचे टनाचे 15 रुपये कापून नुकसान भरपाई मध्ये जे जमा करणार आहेत ते न करता शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे ऊसाला राहू द्यावे. कारण आपण गावरान भाषेत आमच्या एक म्हण आहे, खरं तरी बोलता येणार नाही, पण म्हशीचा म्हशीलाच पाजणे अशी आमची गावरान भाषेत म्हण आहे, त्या पद्धतीने सरकार काम करते. असं न करता आणि दुसरा विषय म्हणजे की आमच्या Maharashtra तील जो शेतकरी अनेक वर्ष झालं कर्जाच्या ओझ्याखाली दबला गेलेला आहे आणि शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबण्याला येथील शासन व्यवस्था आणि आजपर्यंतचे सर्व सरकार याला सर्व कारणीभूत आहेत. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांना, कारण तुम्ही जर पिकाला योग्य हमी भाव दिला तर आम्हाला शेतकऱ्यांना कर्ज घ्यायची वेळ येणार नाही. आपल्या या व्यवस्थेमुळे कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या या शेतकऱ्यांना आपण कर्जमुक्ती करावी अशा अनेक विषयांसह आपण अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना, प्रामुख्याने केळी उत्पादक शेतकरी सुद्धा या तालुक्यात आहेत, त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांना आपण भरीव मदत देऊन सरकारनं कुठेतरी उभं करण्याचं काम करावं अशा प्रकारचं निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. येत्या 8 ते 10 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर आम्ही ज्या पद्धतीने मागण्या केल्या त्या मागण्या जर मंजूर नाही झाल्या, शेतकऱ्यांना मदत जर नाही मिळाली तर आमचं पुढचं आंदोलन हे अन्नत्याग आंदोलन आम्ही तहसीलच्या समोर करणार आहोत असा इशारा या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेला आहे.
असं म्हणले होतं की नेपाळ सारखी परिस्थिती लागू होईल भारतात.
अगदी, कारण नेपाळमध्ये सुद्धा याच पद्धतीने अराजकता वाढत वाढत गेली. तेथील सरकारनं त्या लोकांना कुठेतरी हुकमशाहीच्या पद्धतीने दाबून ठेवण्याचं काम केलं. त्यामुळं आपण मराठवाड्यामध्ये ही परिस्थिती निर्माण होऊ द्यायची नसेल, जर अराजकता माजू द्यायची नसेल, कारण आपण एकीकडे शक्तीपीठ सारख्या महामार्गाला 85,000 कोटी सरकार निधी आपण देता आणि या ठिकाणी जो देशाचा अन्नदाता आहे, कृषी प्रधान देशामधला महत्वाचा मानणारा कृषी जो शेतकरी आहे त्याला मात्र आपण मदत करण्याची वेळ येत असताना 8,500 रुपये सारखी आपण तोकडी मदत देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करता. असं जर होऊ द्यायचं नसेल, अराजकता माजू द्यायची नसेल, नेपाळसारखी परिस्थिती जर उद्भवू द्यायची नसेल तर सरकारनं हेक्टरी 1 लाख रुपये एवढी मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ दिवाळीच्या अगोदर जमा करावी, नाहीतर शेतकऱ्याची दिवाळी अंधारात होईल की काय असा या ठिकाणी या आमच्या अर्धापूर तालुक्यामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे.
भरपाई मागण्याला आपण का हक्कदार आहोत हे आधी आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. कारण की पेरणी तणकटात होत नाही, उदीम करावाच लागतो. मी तुम्हाला हे सांगतो, या देशामध्ये या सरकारला मायबाप सरकार अजिबात म्हणू नका. ही मायबापा नावाला कलंक असलेली अवलाद आहे. आणि या सरकारनं 1969 ला कॉटन कॉर्पोरेशन ऑफ Maharashtra ची स्थापना केली आणि त्या काळी सुरुवातीच्या दिवसापासून अखेरपर्यंत 415 रुपयाच्या फरकानं कापूस खरेदी केला. 1972-73 ला कॉटन फेडरेशन ऑफ Maharashtra ची सुरुवात झाली. त्या दिवशी भारतामध्ये CCI नावाची एक संस्था होती जी केंद्र सरकारची होती, ती कापूस 900 रुपयाने विकत घ्यायची आणि Maharashtra तल्या सगळ्या सीमा सील करून Maharashtra त फक्त एकाच माणसाला कापूस खरेदीचा अधिकार होता, ते फेडरेशनला. आणि त्यानं 450 न कापूस खरेदी केला. 450 रुपये प्रति टन शेतकऱ्याला लुटलं.
त्या दिवशी सोन्याचा भाव होता 262 रुपये तोळा, म्हणजे प्रति क्विंटल 1.5 तोळा सोन्याला शेतकऱ्याला लुटलं. याच्यामध्ये तुम्ही सगळे होते, तुमचे बाप होते, शहाणे होते, विद्वान होते, सगळे होते आणि या हरामखोरानं हे लुटलं. हे इतिहास आहे, याचे पेपर निघतात. दुर्दैव हे आहे की हे ऐकल्यावर एकाचही रक्त सळसळत नाही, याच्या मायला म्हणायची कोणाची हिंमत होत नाही. आणि दुर्दैव हे आहे की त्याच्याच अवलादी अजूनही सत्तेत बसल्यात आणि म्हणून यायना आम्हाला कायम कायदा करून लुटलंय. आम्हाला तुमच्या नुकसान भरपाईची अजिबात गरज पडणार नाही. अरे हरामखोरांनो, तुम्ही आम्हाला आमच्या मालाची किंमत ठरवायचा अधिकार का म्हणून काढता तुम्ही? आम्ही तिथं पैसे टाकायचे, खपवायचे. त्या तिथं बीड मध्ये एका मास्तराने सगळं व्यवस्थित मांडलं. कापसाच्या पिकाला लागवडीला नुकसान, लागवडीवर त्याच्या खर्चावर 28,000 रुपये मी जीएसटी भरतो. जीएसटी कोणी द्यायची असते? उपभोक्त्याने द्यायची असते आणि त्या उपभोक्त्याने जीएसटी भोगायची असते. शेतकरी खत आणला म्हणजे ते खातो काय? आणि मग ती जीएसटी शेतकऱ्यांना का सोसायची? ती जीएसटी परत द्यायची जबाबदारी सरकारची नाही काय? हे मोदीला कळत नाही काय? आणि मी इथं आवर्जून सांगतो, अशोक चव्हाण छाती बडून सांगतात, NANDED जिल्ह्यामध्ये मी फार सर्वाधिक निधी आणतो. आता का शेपूट घालून बसल्या तुम्ही? आज निधी आणून दाखवा. जिथे कमिशन खायला मिळते. अशोक चव्हाणला मी छाती ठोकून सांगतो, तुम्ही जिथे मूल बडून सांगता आम्ही निधीला कमी पडू देणार नाही, निधी भरपूर आणतो. आज कोठे शेपूट घालून बसल्या सांगा मला तुम्ही. जिथं तुम्हाला कमिशन खायला मिळते तिथं निधी आणता तुम्ही, हे आम्हाला मान्य नाही. Maharashtra शासनानं ड्रीम प्रोजेक्ट म्हणून रोड सुरुवात केले, जे रोड आज राहा तिथे रोडा सुरू आहे आणि त्या रोडचं बजेट आहे 187 कोटी रुपये. त्या रोडचं 187 कोटी बजेट आहे आणि त्याचा सगळा खर्च सरकार खर्च काढून देत आहे. बघा, यायला पैसे खायचे असतात, हे कशी तरतूद करतात. बजेटमध्ये पैसे नाहीत, त्या याच्यामध्ये तिजोरीत पैसे नाहीत तर कर्ज काढायचं आणि ह्या कंपन्या आपल्याच नावाने करून घ्यायच्या. मग मित्र म्हणला, सर तिथे कालच गेल्या तुम्ही, ह्या मेहरा फिरा नावाला आहे, याच्याच कंपन्या असतात ते. आणि मेहराचं जे चीफ मॅनेजर आहे मल्लिकार्जुन, ते मला म्हणला, सर हम पैसे डाले भी तो कितने डाले, 30 करोड डाले है. बघा तुम्ही जाऊन 30 करोड मध्ये अर्धा रोड झाला पूर्ण, अजून 30 करोड मध्ये अर्धा पूर्ण करणार आणि बाकीचे 100 करोड खाऊन देणार आणि तुम्ही पूर बनवणार. सरकारनं किती रोड चोपडे केले. अरे ते कर्ज आम्हाला पुढचे 40 वर्ष फेडायचं आहे आणि यायला पैसे खायचे असल्यावर असे प्रकल्प डोकं लावून आणता येतात, हे आम्ही खपवून घेणार नाही. आम्हाला आमच्या मालाची किंमत ठरवून बघा, अर्धी गाडी आणली तर 30,000 आणि एक बरास आणली तर 15,000 ला मिळते आणि अर्धी बरास आणली तर ती 10,000 ला मिळते. 10,000 ला बरास.
करू नका, या पोलिसांनी सगळ्यांना जेलमध्ये घालून द्या. पण आमचा जे राजा आहे मंगेश साबळे आज 7 दिवस झाले उपोषण करतोय, ज्याच्या नाकातून रक्त येतोय. इथं कोणी डॉक्टर असेल तर त्याला विचारा, ते जर हिमोचा पेशंट असेल, हिमोलॉजिस्ट नावाची एक त्याची शाखा आहे आणि हिमोलॉजिस्ट मध्ये जर रक्तस्राव सुरू झाला तर मरेपर्यंत थांबत नाही. पण या सरकारला, या हरामखोर सरकारला त्याची पर्वा वाटत नाही. आणि आम्ही त्या मंगेश साबळेलाही समर्थन करतो आणि त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर आम्ही लागली 2 दिवसामध्ये आता अजून रस्ता रोको करू. तरी मित्रांनो, अजिबात डगमगायचं नाही. हे देश तुमचा आहे, तुमच्या बापाचा आहे, यायचा नाही. हे कर्मचारी आहेत आणि आपण आपल्या हक्कावर ठाम राहायचं. आणि आपली जे मागणी आहे एका हेक्टरी 50,000 आणि नदी काठच्याला 1 लाख रुपये ती मिळवल्याशिवाय शांत बसायचं नाही. धन्यवाद.